छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल आदरच आहे आणि त्यांच्याबद्दलचा एकेरी उल्लेख कुणीही शिवभक्त सहन करणार नाही. पण आत्ता जे चाललं आहे, आत्ता जे राजकीय अवस्था आहे, त्यानुसार फक्त निवडक शिवप्रेम दाखवणं किंवा निवडक प्रेमापोटी किंवा आपल्या पक्षीय स्वार्थासाठी एखाद्या माणसांना टार्गेट करणं हे किती योग्य आहे? छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा वापर करून तुम्ही स्वतःचे राजकीय स्वार्थ, राजकीय भूमिका अशा पद्धतीने कोणावर लादू शकत नाही.
प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यासारखे लोक जर छत्रपती शिवाजी महाराजांवर गरळ ओकत असतील तर तो केवळ एकेरी उल्लेख नसून थेट अपमान आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई, सामाजिक बहिष्कार किंवा संघटित निषेध होणं आवश्यक ठरतं. निवडक संताप म्हणजे काही लोक आणि संघटना हव्या त्या मुद्द्यावर प्रतिक्रिया देतात, पण खऱ्या अपमानाविरोधात शांत राहतात. हे समाजाला दिशाभूल करणारं आहे. इतिहास आणि राजे हे सगळ्यांचेच आहेत. कोणताही राजकीय पक्ष, संघटना किंवा व्यक्ती एकटेच त्यांचे वारसदार ठरू शकत नाहीत. जर फक्त नावात एकेरी उल्लेखावरून काळं फासलं जात असेल तर शिवाजी महाराजांवर थेट अपशब्द बोलणाऱ्यांवर अधिक तीव्र आणि कठोर कृती अपेक्षित आहे. नाहीतर समाजात दुटप्पीपणा आणि राजकीय हेतूपुरते सन्मान याची पद्धत रुजेल.
निवडक शिवप्रेम बंद झालं पाहिजे. फक्त संभाजी ब्रिगेड या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे म्हणून प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं जात असेल
तर छत्रपती शिवाजी महाराजांवर थेट गरळ ओकणारे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर काय कारवाई झाली? एका बाजूला केवळ नावात छत्रपती न वापरल्याचा आरोप आणि दुसऱ्या बाजूला थेट अपमान. याविषयी मौन बाळगणाऱ्यांविषयी काय मत आहे तुमचं? हे दुटप्पी शिवप्रेम घातक आहे समाजासाठी. छत्रपती हे कोणत्याही एका पक्षाचे नाहीत, ते संपूर्ण महाराष्ट्राचे, संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान आहेत. राजांबद्दल खरा आदर असेल तर तो सर्वांसाठी सारखा दाखवावा, नाहीतर हे फक्त राजकीय नौटंकी ठरेल. आता बोलूया आपण प्रवीण गायकवाड यांच्याविषयी. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेड या संघटनेचे प्रमुख नेते आहेत. या संघटनेचे कार्य प्रामुख्याने बहुजन समाजाच्या न्यायासाठी, मराठा आणि ओबीसी समाजाच्या सन्मानासाठी आणि इतिहासातील चुकीच्या मांडणीविरोधात संघर्ष करण्यासाठी केंद्रित आहे. ही संघटना प्रामुख्याने इतिहास दुरुस्तीचा लढा, त्यांच्या मते ब्राह्मणी मानसिकतेने लिहिले गेलेल्या इतिहासाचा विरोध, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि बहुजन नायकांच्या इतिहासाचं पुनर्प्रस्थापन, त्याचबरोबर शिक्षण पुस्तकामधील जातीवादी विकृतीविरोधात आवाज आणि बहुजन समाजासाठी आंदोलन, आरक्षण, सामाजिक न्याय, शिक्षण आणि नोकरीच्या संधी यांच्यासाठी मोर्चे याबद्दल काम करत असते. त्याचबरोबर त्यांनी जातीभेद, वर्णव्यवस्थेच्या विरोधात स्पष्ट आणि ठाम भूमिका घेतलेली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर काळं फासलं जात असेल तर मग छत्रपती शिवाजी महाराजांवर थेट गरळ ओकणारे आणि अपमान करणारे प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्याबद्दल काय होणार आहे? त्यांच्या विरोधात कोणी काळं फासलं? त्याच्या विरोधात कोणी आवाज उठवला? त्यावेळी सर्वजण गप्प का? हे दुहेरी शिवप्रेम थांबलं पाहिजे. छत्रपती शिवराय हे कोणाच्या मालकीचे नाहीत, ते सगळ्या महाराष्ट्राचे आहेत. ते आपले आराध्य दैवत आहेत.
राजांच्या संदर्भात सन्मानात निवडक राजकारण मुळातच नको. खरा शिवप्रेमी असेल तर अपमान कुणीही केला तरी त्याविरोधात आवाज उठवलाच पाहिजे. नाहीतर हे सगळं नुसतं राजकीय तमाशा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.